या भूलोकातील वैकुंठ म्हणजे पंढरपूर आणि या पंढरपूरला अखंड विश्वाचा मालक पंढरीचा पांडुरंग म्हणजेच श्रीहरी विष्णुदेव त्या ठिकाणी येत, माता लक्ष्मी. तर मित्रांनो, आज आपण आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीची सुंदर अशी रहस्यमय माहिती ऐकणार आहोत की आषाढी एकादशीला पंढरपूरची यात्रा आणि कार्तिकीला आळंदीची यात्रा असते. तर या ठिकाणी देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं आहे की भगवंतानं दिलेलं वचन देव आजही पाळतात, म्हणजेच पंढरीचे पांडुरंग वचन पाळतात आणि आपल्या भक्ताला भेटाय जातात. हो, डोळ्यात पाणी आणणारा क्षण या. आणि त्यासाठी आज आपण दोन्ही एकादशीचं रहस्यमय माहिती नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. मित्रांनो, सुंदर अशी माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हरी माऊली असं म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो, वर्षातून दोन एकादशी येतात, पहिली आषाढी आणि दुसरी कार्तिकी एकादशी. आषाढी एकादशी ही पंढरीच्या पांडुरंगाची म्हणजे पंढरपूरची यात्रा आणि कार्तिकी एकादशी ही आळंदीची एकादशी, संत ज्ञानेश्वर माऊली यांची एकादशी. आषाढी एकादशीला वारकरी, लाखो वारकरी की ज्याची गिनतीही करता येणार नाही, सर्व जाती धर्माचे संतांच्या बरोबर म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा, जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणजे सगळे संत आणि या सगळ्या संतांच्या बरोबर लाखो वारकरी आळंदीवरून पंढरपूरला पांडुरंगाला आपल्या भेटायला जातात. आणि प्रत्येकाचं ध्येय असतं की पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक व्हायचं. आणि कार्तिकीला पंढरपूरवरून आळंदीला येतात, म्हणजेच आषाढीला पांडुरंगाचं महत्त्व आणि कार्तिकीला संत ज्ञानेश्वर माऊलींचं महत्त्व. आणि या दोन्ही दिवशी लाखो वारकरी बांधव पांडुरंगाचे भक्त उपवास करतात, भजन कीर्तन करतात. आणि या दोन्ही एकादशीचं फार महत्त्व आहे वारकरी संप्रदायामध्ये, भागवत संप्रदाय म्हणजेच. आणि या वारकरी संप्रदायाचं मूळ दैवत हे महाविष्णू आहे. आणि महाविष्णूंना आपण जगतपिता म्हणतो, अखंड विश्वाचा पालक म्हणतो, संपूर्ण विश्व चालवणारा भगवंत म्हणतो. आणि या दोन्ही एकादशीला वारकरी संप्रदायामध्ये फार महत्व आहे बघा. तर मित्रांनो, एकादशी म्हणजे सनातन पंचांगानुसार 11वी तिथी ती एकादशी, आषाढी एक आणि दुसरी कार्तिकी. वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात तर एक कृष्ण पक्षात अशा असतात. आणि याच्यानंतर मित्रांनो तब्बल 6 महिन्यांच्या अंतराने दोन्ही एकादशी येतात, आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी. सुंदर असे याचं महत्व आहे. आषाढी एकादशीला आपण देवशयन एकादशी म्हणतो, म्हणजेच त्या दिवशी शेषावर बसलेले भगवंत विष्णुदेव योग निद्रेमध्ये जातात, आराम करतात. आणि कार्तिकेच्या अगोदरच म्हणजेच देव उठणे एकादशीला देव जागे होतात. आणि त्यामुळे या दोन्ही एकादशीला वारकरी संप्रदायामध्ये फार महत्व आहे. आणि या दोन्ही एकादशी जर आपण उपवास केला, व्रत केलं तर मित्रांनो, संपूर्ण तुमची जी पापं आहेत धुवून जातात बघा. स्वतः भगवंत वैकुंठाला घेऊन जातात आणि आपल्या धर्माचं कर्तव्यच ते आहे बघा. आषाढी एकादशीला देव झोपतात, म्हणून सगळ्या भक्तांनी, वारकऱ्यांनी आपापल्या ठिकाणाहून देवाच्या दर्शनाला जायचं, संतांच्या सोबत पांडुरंगाच्या दर्शनाला. म्हणजे लोक देहूवरून, आळंदीवरून माऊली जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्यासोबत पालखी सोहळा जातो का नाही पंढरपूरला. आणि याचाच अर्थ आपल्या स्थानापासून निघून देवापर्यंत पोचावं ही आषाढी एकादश. आणि मग देव शयनाला जातात, म्हणजे झोपतात. आणि त्यावेळेला बघा चातुर्मासाचं व्रत लाखो भक्त करतात मनापासून. त्यातच नंतर श्रावण महिना चालू होतो आणि याच्यामध्ये भगवान विष्णुदेव आराम करत असतात, निद्रेत असतात. आणि त्यावेळी अखंड विश्वाची जबाबदारी, जे कार्य आहे ते देवादेव महादेव करतात. म्हणून आपण पाहतो की श्रावण महिन्यामध्ये महादेवांचं, माता पार्वतीचं पूजन केलं जातं, परंतु भगवान विष्णूंचा एकही सण नसतो त्यावेळी. आता आपण कार्तिकीचं वैशिष्ट्य ऐकणार आहोत, कार्तिकी एकादशी. आता कार्तिकी एकादशी म्हणलं की देव उठलेत, काकडा करून, जागरण करून, वारकरी संप्रदायात काकडा करतो का नाही, आणि काकडा करून देवाचं स्मरण करून भगवंताला त्या ठिकाणी उठावं लागतं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी पांडुरंगानं वचन दिलंय की ज्याप्रमाणे आषाढीला माझे भक्त मला भेटायला येतात, माझी लेकरं, त्याचप्रमाणे कार्तिकीला मी स्वतः त्यांना भेटायला जाईल. म्हणून मित्रांनो, कार्तिकीला प्रत्यक्षात भगवंत पंढरपूरवरून आळंदीला या ठिकाणी येतात. ज्या ज्या ठिकाणी संत आहेत त्या त्या ठिकाणी भगवंत जाऊन दर्शन देतात. तर मित्रांनो, 750 वर्षाचा काळ निघून गेला. अखंड विश्वामध्ये एका पुरुषाला माऊली म्हटलं जातं, ते म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. भगवद्गीतेचं रूपांतर ज्ञानेश्वरी, की सगळ्या जाती धर्मांना अगदी साध्या सोप्या भाषेत ज्ञानेश्वरी लिहिली हो. अमृताचा ठेवा आपल्यासाठी ठेवला, संपूर्ण हे वारकरी संप्रदाय तयार केला, मूळ त्याचा पाया रचला. देवापर्यंत जावं कसं हे माऊलींनी आपल्याला सांगितलं. आणि आपलं सगळं कार्य पूर्ण झाल्यानंतर माऊली आळंदीमध्ये समाधिस्थ झाली, संजीवनी समाधी. आजही त्या ठिकाणी माऊली येत. आणि या समाधी सोहळ्याला प्रत्यक्षात पंढरीचा पांडुरंग होते हो, हजीर होते स्वतः, माऊलींच्या हाताला धरलेलं होतं. रुक्मिणी माता, अखंड विश्वाची माता त्या ठिकाणी होती. माऊलींच्या समाधीच्या वेळी प्रत्यक्षात भगवंताच्याही डोळ्यातून पाणी येऊ लागलं होतं तो क्षण. आणि त्यावेळेला भगवंतानं वचन दिलं की ज्ञानेश्वरा, मी तुला स्वतः भेटा येईल रे या जागेवरती. प्रत्यक्षात सांगितले. म्हणून आजही त्या ठिकाणी भगवंतानं वचन पाळले आणि कार्तिकीला त्या ठिकाणी भगवंत पांडुरंग येत आपले, ते पंढरपूरहून आळंदीला भेटा येतात. मित्रांनो, तो क्षण कार्तिकी एकादशी.
म्हणून आपण कार्तिकीला आळंदीला नक्की जा की त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन आपल्याला घडल आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाशी नतमस्तक व्हा. जीवन जगावं कसं हा अर्थ आपल्याला त्या ठिकाणी कळेल आणि भगवंताचं नामस्मरण करा, कारण शेवटी आपल्याला फक्त नामस्मरणच आपल्याला हा भवसागर तारण्यासाठी उपयोगी पडतो, दुसरं धन संपत्ती काही नाही उपयोगी. सुंदर अशी कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशी सुंदर अशी माहिती आवडली ना तर आम्हाला कमेंट नक्की करा. संत ज्ञानेश्वर माऊली माऊली, जय हरी विठ्ठल, जय हरी माऊली अशी कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.